श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर अमावस्याला दही भात मुलांवरून ओवाळून हा मंत्र बोलून त्यांची तुम्हाला नजर काढायची आहे. खास करून आईने त्यांच्या मुलांसाठी हे काम, हा उपाय नक्की करावा. याने मुलांवरची जी ही बाधा आहे, जेही नजरदोष आहे, ज्याही गोष्टी त्यांना त्रास देत आहेत, जेही संकट त्यांच्यावर आलेलं आहे, ते सगळं काही दूर होतं. आणि हा उपाय, हे काम तुम्हाला दर अमावस्याला करायचं आहे. महिलांनी पुरुषांनी कोणीही केलं तरी चालतं, परंतु आईने केलं तर त्याचं फळ लगेचच लवकर मिळत असतं. कारण घराच्या लक्ष्मीने केलेलं काम हे कधीही लवकर फलदायी असतं. आता आपल्या मुलांवर बऱ्याचशा गोष्टींचे संकट असतं, मग ते शैक्षणिक असेल, व्यापाराचे असेल किंवा आर्थिक असेल किंवा कुठलेही अन्य त्यांच्यावर आलेले संकट, दुःख, गरिबी असेल, तर त्याच्यासाठी दर अमावस्याच्या दिवशी तुम्हाला भात, एक वाटी भात करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तेल, मीठ काहीच टाकायचं नाही, फक्त तांदूळ आणि पाणी. एक वाटी भात तुम्हाला घ्यायचा आहे. 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर 2 वाटी भात, 3 वाटी भात घ्यायचा आहे. मुलं मुली कोणीही असू द्या, लहान असू द्या, मोठे असू द्या, तुम्ही प्रत्येकावरून हे ओवाळू शकता. मुलं मुली तुमच्या जवळ नसतील, बाहेर शिकायला असतील, नोकरी व्यापारासाठी बाहेर राहत असतील किंवा तुमच्यापासून लांब राहत असतील, तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही ओवाळलं तरी चालेल. आता वाटीमध्ये भात काढला की त्यावर 1 चम्मच दही टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. मुलांना खाली बसवायचं आणि त्यांच्यावरून 11 वेळेस तुम्हाला तो भात, दही भात गोल ओवाळून घ्यायचा आहे. जसं आपण आरती करतो तसं ओवाळायचं आणि फोटोवरून ओवाळलं तरी चालेल. 11 वेळेस ओवाळताना जेव्हा पहिल्यांदा ओवाळू तेव्हा ओम पितृदेवताय नमः असं बोलायचं. पुन्हा दुसऱ्यांदा ओवाळताना ओम पितृदेवताय नमः, पुन्हा तिसऱ्यांदा ओवाळताना तोच मंत्र. असं 11 वेळेस मंत्र बोलून 11 वेळेस तुम्हाला हे ओवाळायचं आहे. आणि ओवाळल्यानंतर ते तुम्ही बाहेर किंवा तुमच्या घराच्या छतावर, टेरेसवर तुम्ही एका कागदात किंवा पानावर किंवा पत्रावळीमध्ये तुम्ही ते दही भात टाकून सगळा एकत्र करून टाकायचा, वेगवेगळा नाही टाकायचा. मग 2 मुलांचा 2 वाट्यांमध्ये ओवाळला आहे तर मग तो एकत्र करून पक्ष्यांसाठी टाकायचा. कुत्र्याला, गाईला खाऊ घालायचा नाही, कावळ्यांना, पक्ष्यांना टाकायचा. पक्षी खातील नाही खातील, तुम्ही फक्त तो टेरेसवर, बाल्कनीत किंवा भिंतीवर कुठेही तुम्ही ठेवून द्यायचा आहे. अशा रीतीने तुम्ही तुमच्या मुलांची नजर काढू शकतात आणि प्रत्येक घरात हे कार्य, हा उपाय झालाच पाहिजे. कारण आणि दर अमावस्याला करा, कारण हळूहळू फरक नक्की जाणवतो. चिडचिड मुलं करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा काही संकट असेल पैशाचं, व्यापाराचं, कुठलंही काहीही असू द्या, तर सगळं काही नीट आणि छान होतं. करून बघा, फरक नक्की जाणवेल. श्री स्वामी समर्थ.